पावसापासून वाचण्यासाठी चिखल होता, पाऊस पडत होता, तरी सुद्धा जे काही शिवसैनिक तिथं शिवतीर्थावर होते ते उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकण्यासाठी तिथं बसले होते किंवा तिथं थांबले होते. इथली परिस्थिती अनुजा उलटी आहे, म्हणजे कोणाला तरी राग येऊ शकतो, कुणाला तरी वाईट वाटू शकतं, पण गुलाबराव पाटील आपल्या भाषणामध्ये जसं म्हणाले तसं तेरे लश्कर के सामने अकेला है मेरा शिंदे साहेब, फैसला हो जाने दे, हारता कौन है. तर इथं खरं सांगायचं झालं तर एकनाथ शिंदे हरले असं मला वाटतं. या आजच्या दसरा मेळाव्याच्या अनुषंगानं अगदीच पहिल्यांदा अशा पद्धतीनं ओपनिंग करणं या दसरा मेळाव्याच्या इथनं, या जागेतनं, खरं तर मला सुद्धा वाईट वाटतंय, कारण हा जो तामझाम केला होता, शिवसैनिकांना पाऊस लागू नये, शिवसैनिकांनी विचारांचं सोनं लुटता यावं, शिवसैनिकांची कुठलीही पद्धतीची ओढाताण होऊ नये, शिवसैनिकांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होऊ नये, याच्यासाठी ज्या माणसानं इथं सगळी सोय केली होती, ज्या शिवसेना पक्षानं इथं सगळी सोय केली होती, त्या शिवसेना पक्षाचे जे मुख्य नेते म्हणून तू आत्ता उल्लेख केलास, त्या एकनाथ शिंदेचं भाषण सुरू असतानाच लोक तिथनं उठून जायला लागली होती. आणि अनुजा, तुलाही माहिती आहे की पहिल्यांदा होत नाहीये, नेमकं एकनाथ शिंदेच्या भाषणाच्या वेळेसच इथनं लोक जे जमले होते ते निघायला लागले, आसपासचे जे दरवाजे आहेत ते बंद करण्यात आले होते आणि म्हणजे एकनाथ शिंदेचं भाषण संपेपर्यंत तिथला जो हॉल आहे तो खाली झाला होता. त्या स्टेजवर भलेही गर्दी होती, नेते, आमदार आणि एकनाथ शिंदेबरोबरचे ज्येष्ठ नेते ज्यांच्याकडे महत्वाची शिवसेनेतली पदं आहेत, आमदार, खासदार आणि